आज आपण नाश्त्यासाठी अगदी मऊ लुसलुशीत असे आलूचे पराठे बनवूया. तर अगदी छान असे होतात आणि हे पहा कडेपर्यंत असं सारण भरलेलं आहे. तर आज आपण हे बनवूया. आलू पराठे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे असे उकडून घेतलेले आहेत आणि हे जवळजवळ अर्धा ते 1 तास आधी उकडून घ्यायचे. म्हणजे कुठलाही आपल्याला पदार्थ बनवायचा असला तर गरम गरम बटाटे वापरायचे नाही, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं. तर आता आलू पराठ्यात घालण्यासाठी आपण एक चटणी तयार करूया. तर चटणीत घालण्यासाठी पहा 2 आल्याचे तुकडे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, तिखट आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं, 1 चमचा जिरे आणि 1 गड्डी लसूण. तर आता हे आपण मिक्सरला आबडधोबड असं फिरवून घेऊया. तर चटणी पहा अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर बटाट्याची पूर्ण फोडणीची तयारी करण्याच्या आधी चपातीचं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा मी चपातीचं पीठही आधी मळून घेतलेलं आहे. तर हे फक्त गव्हाचंच पीठ आहे, याच्यात मैदा वगैरे वापरलेला नाही. आपण जसं चपातीला बनवतो तसंच चपातीसारखं पीठ असं मळून घ्यायचं, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. म्हणजे कसं आपली बटाट्याची फोडणी तयार होईपर्यंत मस्त पीठ असं 5 ते 10 मिनिट मुरल्या जातं. बटाटे सोलून झालेत तर आता आपल्याला असे मॅश करून बटाटे घ्यायचे नाही, तर आपण हे बटाटे किसून घेऊया. बटाटे किसून घेतल्यानंतर काय होतं, बटाटा अगदी एकसारखा होतो आणि पराठा फुटत नाही. आणि मॅश केल्यावर एक एक बटाटा जर मोठा राहिला तर मग पराठे फुटतात. बटाटाही किसून झालेला आहे, तर बटाट्यात घालण्यासाठी फोडणी तयार करूया. छोटी कढई अशी तापत ठेवलेली आहे, तर याच्यात 1 ते 1.5 पळी तेल घालूया. तेलही आपल्या आवडीवर वापरायचं आणि तेल थोडं गरम झालं की आपण चटणी तयार केलेली घालूया आणि चटणी मस्त अशी तेलावर परतून घ्यायची. आता मी मध्यम गॅसवरच 1 ते 1.5 मिनिट अशी चटणी परतून घेतलेली आहे. तर आता ह्या चटणीत आपल्याला घालायचं आहे 1 चमचा गरम मसाला. गॅस बारीकच ठेवायचा आणि याच्यात घालायची 1 चमचा हळद. तर हे आपल्या चटणीच्या आणि बटाट्याच्या प्रमाणावर कमी जास्त करायची. आणि याच्यातच मी कोथिंबीर घेतलेली आहे, तर कोथिंबीर आपल्या आवडीवर कमी जास्त घालायची. मी जरा भरपूर घातलेली आहे, छान लागतं भरपूर घातल्यानंतर. आणि आता असं परतून घ्यायचं, कोथिंबीर थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत. आता कोथिंबीरही छान सॉफ्ट झालेली आहे. तर आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता आपण ही फोडणी बटाट्यात घालून घेऊया.
आता फोडणी बटाट्यात घातलेली आहे, तर याच्यात आता बटाट्याच्या प्रमाणावर आपण मीठ घालायचं आणि ही फोडणी गरम असल्यामुळं थोडंसं आधी चमच्यानं मिक्स करायचं, नंतर मग हातानं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. फोडणी जरा थंड झालेली आहे, तर हाताने चांगलं याला आता थोडंसं एकजीव करून घेऊया. आता बटाटाही छान एकजीव झालेला आहे, तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण बटाट्याचे थोडासा तेलाचा हात लावायचा आणि बटाट्याचे गोळे तयार करून घेऊया. म्हणजे कसं पराठे बनवताना हात आपला भरल्या जात नाही. तर आपल्याला जेवढा पराठा बनवायचा आहे तेवढ्याले असे गोळे करून घ्यायचे. तर हे पहा, तेवढ्या बटाट्याचे मी 9 गोळे करून घेतलेले आहेत आणि एकदम बारीकही नाही की चांगले आपल्याला असे भरपूर सारण भरून असे पराठे बनवायचे. तर जसे बटाट्याचे गोळे करून घेतले तसेच आपण आता कणकेचेही गोळे करून घेऊया. तर पहा, चपातीचं पीठही चांगलं 10 ते 15 मिनिट मुरलेलं आहे आणि मस्तपैकी असं झालेलं आहे. तर आता आपण याचेही असेच गोळे करूया. चपातीच्या पिठाचेही गोळे करून ठेवल्यानंतर काय होतं, पटपट पराठे असे आपले तयार होतात. म्हणून सगळी तयारी अशी आधीच करून ठेवायची. आणि कणकेच्या पिठाचे गोळे असे तयार करून झालेले आहेत. तर आता आपण पराठा लाटून घेऊया. तर कणकेचा गोळा असा पिठात बुडवून घ्यायचा आणि आपण जसं पुरण भरतो तसं अशी ह्या पिठाची अशी वाटी करून घ्यायची आणि याच्यात हा गोळा घालायचा आणि मस्त असं बंद करून घ्यायचं दाबून. आणि सगळे एकदम असे आता आपल्याला भरून घ्यायची गरज नाही, तर आता आपण जसा लाटू तसा एक एक भरून घ्यायचा. तर हे पहा, छान असा उंडा तयार झालेला आहे. तर आता आपण हा लाटून घेऊया. आणि पराठा लाटीत आहोत तोपर्यंत मी तवाही गरम करत ठेवलेला आहे. तर असा आलटपलट करून मस्त असा लाटून घ्यायचा. तर पराठा आपला मस्त लाटून झालेला आहे आणि हे पहा, कडेपर्यंत सारण गेलेलं वरतूनच दिसत आहे. तर आता आपण हा भाजून घेऊया. आता तवाही छान तापलेला आहे. तर हे पहा, पराठा अगदी सहज असा घालायचा आणि नॉनस्टिकचा जर तवा असेल तर मग अजिबात पराठा चिटकत नाही. कधी कधी काय होतं, ॲल्युमिनियमच्या तव्याला थोडासा पहिला पराठा चिटकतो. तर पराठा थोडासा असा फुलल्यागत झालेला आहे, तर आपण त्याला पलटून घेऊया. आणि पलटून झाल्यानंतर पराठ्याला तेल लावायचं. तुमच्या आवडीवर तूप किंवा बटरही लावू शकता.
आता दोन्हीही बाजूनी तेल लावून झाल्यानंतर मस्त असं दोन्हीकडूनही भाजून घेऊया. आणि हा पराठा भाजत आहे तोपर्यंत मी आता दुसराही लाटून घेते. पराठा भाजून झालेला आहे, तर आता आपण तो काढून घेऊया. तर हे पहा, अगदी छान असा पराठा झालेला आहे. तर हे पहा, आलू पराठे करून सगळे आपले तयार झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत कडेपर्यंत सारण असं जातं, तर अगदी छान असे होतात. तर एकदा माझ्या पद्धतीने आलू पराठे करून पहा आणि आजच्या आलू पराठ्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.